नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. 24 एप्रिल 2025 दुपारनंतरचे तूर बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव काय होता? महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर मार्केट रेट टुडे. आजचा तूर बाजाराविषयीचा सविस्तर व्हिडिओ. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी अकोला असेल, जालना असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव काय आहे? तूर बाजारभावामध्ये मोठी अपडेट आली आहे. महाराष्ट्रात सरासरी तूर बाजारभाव काय आहे, कमाल बाजारभाव काय आहे, किमान बाजारभाव किती आहे, कोणत्या बाजारपेठेमध्ये किती तूर बाजारभाव याविषयी सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कारण का बघा, तुरीचे लेटेस्ट रेट आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. पहिलं मार्केट बघण्याआधी आपण बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट हिंगणघाट. 2232 क्विंटल आवक या ठिकाणी आले आहे. 5800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 58 ते 72 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे कारंजा. 1350 क्विंटल अवकाळी 6700 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर कारंजामध्ये आहे 73 रुपये. अमरावती 3048 क्विंटल अवकाळी 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अकोला 1507 क्विंटल अवकाळी 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर करता लातूर 2122 क्विंटल अवकाळी 7000 ते 7300 रुपये प्रति क्विंटल लातूर शहरामध्ये कमान बाजारभाव 7000, किमान बाजारभाव 7300 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नागपूर 2152 क्विंटल अवकल्ले 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना 7200, माजलगाव 6900, बीड 6600, जामखेड 6800, शेवगाव बोदेगार 6800, करमाळा 7100, अंबड 6900, कर्जत 7100, गंगापूर 6705 रुपये, उमरगा 6800, सेनगाव 7000, उमरेड 7300, राजुरा 6900, पुलगाव 6900, उमरेड 6800, काटोल 6900, जालना 7200, माजलगाव 6900, बीड 6600, मेहकर 6900, रावेर 6500, दिग्रस 7000, मलकापूर 7400, मूर्तिजापूर 7100, हिंगणघाट 7200, नागपूर 7300, चिखली 7000, राहुरी वांबोरी 6400, कारंजा 7200, हिंगोली 7200, अकोला 7400, लातूर 7300, अमरावती 7200. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला तूर बाजारभावामध्ये 70 ते 75 रुपये सरासरी बाजारभाव आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात आजच्या मितीचा तूर लेटेस्ट मार्केट रेट महाराष्ट्र काय आहे हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच आपल्या जिल्ह्यातील, आपल्या राज्यातील तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, हरभरा असेल, गहू असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल यांचे लेटेस्ट रेट चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला याच्याविषयीची लेटेस्ट मार्केट रेट लवकरात लवकर बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.